नमस्ते मित्रमैत्रिणींनो, Jayshrees Garden Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत. आपण बियांचं कलेक्शन दाखवलं होतं आणि त्याच्यामधून काही बिया लावल्या होत्या आणि त्या उगवून आलेल्या आहेत, तर ते पाहणार आहोत. तर इकडे आहे मिरचीची रोपं आहेत आणि ह्या सर्व भेंड्या आलेल्या आहेत. तर आता बऱ्यापैकी झाडं मोठी झालेली आहेत. आणि इकडे कांद्याची पात आहे आणि एकच चुक्याचं रोप आहे, एकच. आणि इकडे एक पालक आहे. तर ह्या भेंड्या माहीत नाही पाऊस पडल्यानंतर किती मोठ्या होतील, पण ही गावरान भेंडी आहे आणि संकरित भेंडी असते ती थोडीशी वेगळी असते, हिचे पानं थोडीशी वेगळी आहेत. भेंड्यांमध्ये पण थोडेसे प्रकार असतात. त्या चटणीसाठी कारळ असतं ते आहे, हे त्याचे रोपं आलेले आहेत कारळाचे. हे वांग्याचे रोपं आहेत. हे पाऊस पडत असताना मी असेच बिया फेकून दिल्या होत्या पाण्यामध्ये मिक्स करून, तर हे तुम्हाला दिसत आहेत, हे वांग्याचे रोपं आहेत. इथे गवत वाढलेलं आहे त्यामुळे दिसत नाहीयेत. आणि हे सोनचाफ्याचं झाड माझं पहा कसं झालेलं आहे. त्याला खूप ऊन लागलं आणि अजिबात पाणी नाही मिळालं म्हणून ह्याला असं झालेलं आहे. पाणी नसल्यामुळे आणि उन्हामुळे ह्या झाडाची अशी अवस्था झालेली आहे. पण आता पाऊस पडल्यामुळे थोडंसं सुधारण्याची वाट पाहत आहे. एखादा दुसरा असा कोंब दिसत आहे निघताना. तर हे झाडं जरासे नाजूक असतात आणि याची खूप काळजी घ्यावी लागते. माझ्या 2-3 मैत्रिणी आहेत आणि त्यांचेसुद्धा झाडं असे मरून गेलेली आहेत. गावाला वगैरे गेल्यावर पाणी नाही मिळाल्यावर तसं झालेलं आहे. याला एक कोंब दिसत आहे इथे, पाहूयात आता काय होते ते. तर हा घेवड्याचा वेल आहे हा. इथे एक टोमॅटोचं रोप आहे आणि ही वांग्याचे रोप उगवत आहेत छोटे छोटे, खूप छोटे आहेत अजून. आणि हे पावट्याचं आहे, पावटा आहे हा, हा वेल आहे पावट्याचा. हे जाईचं रोप आहे आणि ह्याची कटिंग लावली होती आणि गेल्या वर्षी आपण व्हिडिओ पण केला होता कटिंग कशी लावायची. तर आता याला किती फुटवे फुटलेले आहेत.
आणि त्याला पहिलीच कळी उमलण्याच्या तयारीत आहेत. याला पहिलीच कळी आलेली आहे आणि ती आता थोड्या वेळाने उमलण्याच्या तयारीत आहे. एक खूप सुंदर असा कलर आहे. पहिलंच फूल उमलल्यामुळे मला खूप आनंद झालेला आहे आणि हा संध्याकाळच्याच वेळेला हे फूल उमललेलं आहे. आणि ही सर्व जुईची फुलं आहेत. आपण आता जाईच्या कळ्या पाहून आलो आणि ही जुईची फुलं आहेत. याची पण कटिंगपासूनच लागवड केली जाते. खूप छान असा सुगंध आहे. अगदी कितीही सुगंध घेतला तरी अजिबात कंटाळा येत नाही. खूप छान वाटतं या झाडापाशी आल्यावरती. आणि खूप उंच वेल आलेला आहे, खालून आलेला आहे हा वेल. मी रोज संध्याकाळी येत असते आणि याच्याजवळ थांबत असते. एखादं तरी असं जाई जुईचं रोप तुमच्याकडे असावं, कारण खूप सुगंधित फुलं आहेत आणि तुमचे टेन्शन मरगळ सगळं विसरायला होतं. ओंजळीमध्ये जर तुम्ही फुलं घेऊन थोडा वेळ सुगंध घेत बसाल तर तुम्हाला खूप छान आणि शांत वाटतं, रिलॅक्स वाटतं आणि तुमच्या डोक्यामधील विचार थोड्या वेळासाठी का होईना थांबून जातात आणि मन शांत होण्यास मदत होते. तर मी तो अनुभव घेते नेहमी, म्हणून तुम्हाला सांगत आहे. खूप छान आणि मस्त अशी ही जुईची फुलं असतात. तर हा कारल्याचा वेल तुम्ही पाहू शकता किती मोठा झालेला आहे. आणि आता त्याला भरपूर प्रमाणात कारले लागलेले आहेत आणि छोटे छोटे कारले लागलेले आहेत. तर आतमध्ये आपण हात नाही घालायचा आहे, काठीने आपण शोधायचं आहे आतमध्ये कारले आहेत का. छान आहे हे कारलं, छान असं म्हणजे किडलेलं वगैरे नाहीये, छान आलेलं आहे. हे काढून घ्यायला पाहिजे. तर हे छोटे छोटे कारले तुम्ही पाहू शकता आणि बऱ्याचशा प्रमाणात आलेले आहेत. आणि अजून थोड्या दिवसांनी भरपूर अशी कारली येतील. मी आतमध्ये चेक करते किती कारली येत आहेत त्यात, पण खूप छोटे छोटे असे कारले लागायला चालू आहेत.
आपण सर्व भाज्या खातो आवडीने, पण कारल्याची भाजी सहजासहजी आवडीने खात नाही. पण कारल्याची भाजी खरंच चांगली असते शरीरासाठी. नक्कीच कारल्याचा एखादा वेल लावा तुम्ही. तर कारल्याला बरेचसे कारले असे आलेले आहेत अजून. आणि ही चवळी आहे, चवळीच्या बिया लावल्या होत्या. तर तुम्ही सुद्धा तुमच्या गार्डनमध्ये असा काही जर भाजीपाला लावला असेल तर मला नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.